स्वतंत्र असं आपले विचार मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले तसेच भारतातील तमाम विभूतींना मी प्रथम वंदन करतो. या ठिकाणी माझे मित्र सनी भाऊ यांचा मी आभार मानतो की त्यांनी हा ऐतिहासिक हा कार्यक्रम घेतल्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमची शाखा पाटोदाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. आभाराचं विशेष कारण म्हणजे आपल्या भीमसैनिकामध्ये शंभर पक्ष झालेले आहेत, एक हजार पुढारी झालेले आहेत. जर कुणावर जर अडचण आली तर हा त्याच्यामध्ये आणि तो त्याच्यामध्ये काडी केल्याशिवाय राहत नाही. पण हे उदाहरण जामखेड तालुक्यामध्ये लागू होत नाही, त्याचा मी मला सार्थ अभिमान आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दीपक भाऊ या ठिकाणी सर्वांनी हे आदर्श घेतला पाहिजे महारा जामखेड तालुक्याचा. अरे जिथं निळा दिसेल पक्ष बघू नका, जिथं समाज दिसेल तिथं पक्ष बघू नका, जिथं शोषित पीडित वंचित असेल तिथं पक्ष बघू नका. जामखेडचा आदर्श अख्ख्या महाराष्ट्राने घेतला पाहिजे. या ठिकाणी मी सर्वांना महाराष्ट्राला आव्हान करतो. अहो किती सुंदर चित्र दिसतंय इथं. आज आमचे नेते सुनील भाऊ साळवे हे आमचे नेते आहेत, ते आमच्या जिल्हास्तरीय काम करतात. इथून पाठीमागं जर पाहितलं सनी भाऊ तर जो कार्यकर्ता पक्षाच्या बाहेर आहे, जो शोषित आहे, पीडित आहे, जो गुलाम आहे, जो मजूर आहे, अशाच वर्गावर अन्याय झालेला आपल्याला दिसून येतं. पण जामखेड तालुक्यामध्ये प्रथम असं झालेलं आहे की एक जिल्हा स्तरावर काम करणारा व्यक्ती सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर हल्ला, ते महिलांना सुद्धा सोडित नाही, इतकी डिरिंग. आणि असं जर झालं तर आपल्याला आपल्याला चळवळ करणं मुश्किल होईल. तर हा झालेला जो प्रकार आहे ह्या आरोपीवर होईल तितक्या जास्तीत जास्त गुन्हे दाखल करा, कठोर शासन करा. हे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा पाटोद्याच्या वतीने मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि तमाम जामखेडच्या भीम सैनिकांना, सर्व पक्षांना मी मी तुमचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
या पाठीमागे.